मालिका विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री रेश्मा शिंदे गेल्या वर्षी विवाहबंधनात अडकली. 29 नोव्हेंबर 2024 रोजी रेश्माचा विवाह सोहळा थाटामाटात पार पडला. तिच्या लग्नाची उत्सुकता प्रत्येकाच्या मनात निर्माण झाली होती. त्यामुळेच रेश्माच्या लग्नाला मालिका विश्वातील अनेक कलाकारांनी उपस्थिती लावली होती. तर आता लग्नानंतर अभिनेत्रीने तिचा पहिला गुढीपाडवा नवऱ्यासह साजरा केला आहे. याचा खास व्हिडिओ अभिनेत्रीने इंस्टाग्रामवर शेअर केला आहे. लग्नानंतर प्रत्येक सण रेश्मा मोठ्या हौसेने साजरा करते. तिचा पती पवन हा साऊथ इंडियन आहे. तो IT क्षेत्रात काम करतो. लग्नानंतर रेश्माच्या साऊथ इंडियन नवऱ्याने बायकोसह मराठमोळा गुढीपाडवा मोठ्या आनंदाने साजरा केला आहे. या व्हिडिओमध्ये रेश्मा आणि पवन दोघेही जोडीने गुढीची पूजा करत असल्याचं पाहायला मिळत आहे. रेश्मा यावेळी सुंदर अशी हिरव्या रंगाची पैठणी साडी नेसून तयार झाली आहे. तर पवनने बायकोच्या साडीला कॉन्ट्रास्ट होईल असा गडद निळ्या रंगाचा सदरा घातला आहे. पवन आणि रेश्मा दोघंही पारंपरिक लुकमध्ये खूपच सुंदर दिसत होते. या जोडप्याने संपूर्ण घरात फुलांची सजावट केली. यानंतर या दोघांनी मिळून गुढी उभारली. रेश्मा गुढीपाडव्याबद्दल महाराष्ट्र टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत सांगते की, माझा नवरा पवन दक्षिण भारतीय असला तरी तो हौसीने माझ्याबरोबर या सणांचा आनंद लुटणार आहे. आम्ही पारंपरिक पद्धतीने गुढीपाडवा साजरा करणार आहोत. सासरी गुढी उभारणे ते नैवेद्यापर्यंत सगळं मी करणार आहे. सासरकडची परंपरा वेगळी असली तरी सगळेजण माझ्याबरोबर हा सण साजरा करणार आहे. तसेच मी आणि पवन गुढीपाडव्यासाठी खास मराठमोळा लुक करून नटणार आहोत. या दरम्यान रेश्माने शेअर केलेल्या गुढीपाडव्याच्या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी कौतुकाचा वर्षाव केला आहे. तर कलाकारांनी सुद्धा या व्हिडिओवर भरभरून अभिनेत्रीचं कौतुक केलं आहे. तर रेश्मा आणि पवन यांचा गुढीपाडव्यातील लुक तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.